रात्रीचा स्वयंपाक करायचा कधी कधी खूप कंटाळा येतो. अशा वेळेस आपल्याला फटाफट व त्यासोबतच टेस्टी असं काही बनवायचं असेल तर हा masala rice फक्त 10 मिनिटात तयार होतो. तर यासाठी आता कढईत मी 2 ते 3 टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की 1 चमचा जिरे घालूया आणि लगेच हे एक तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. थोडा वेळ परतून घेऊया. इथे मी आता काही भाज्या चिरून घेतल्या आहेत. तर एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय. याला आता मीडियम फ्लेमवर छान तांबूस रंगावर परतून घ्यायचंय आणि कांदा थोडासा परतून झाला की लगेच 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालूया. तर यासाठी मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेऊन त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. कांद्यासोबत आता ही आलं लसणाची पेस्ट 1 मिनिटभर परतून घेऊया आणि लगेच गाजर घालायचं आहे. तर पाव कप मी इथे गाजराचे छोटे छोटे काप करून घेतले आहेत आणि हे पाव कप हिरवे मटार घालायचेत. इथे मी फ्रोझन मटार घेतले आहेत, तुम्ही ताजे मटारसुद्धा घेऊ शकता. आणि 2 टोमॅटो पण चिरून घेतलेत. सगळं एकत्रित आता थोड्या वेळ परतून घेऊया आणि टोमॅटो थोडेसे शिजले की मग सुके मसाले घालायचेत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे जिरे पूड, 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. सगळे मसाले या भाज्यांसोबत छान 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचेत, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो. आणि आता शिजलेला भात घालायचा आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेत, पण तुम्ही कुठलाही तांदूळ यासाठी वापरू शकता. आणि जर सकाळी शिजवून ठेवलेला भात असेल तर तो सुद्धा यासाठी वापरता येईल. तर मी यासाठी सकाळीच भात शिजवून ठेवला होता. एक 3 ते 4 मिनिट आणखी हे सगळं परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले या भातामध्ये छान उतरतात. चांगलं मिक्स करून झालं की शेवटी 1 चमचा साजूक तूप घालूया. तूप घातल्याने हा भात खायला आणखी टेस्टी लागतो. तर आता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा आपला झटपट masala rice तयार झालाय. खूप छान सुगंध येतोय आणि दिसायला पण खूप मस्त दिसतोय. मी आधी सांगितल्याप्रमाणे सकाळीच जर भात शिजवलेला असेल तर फक्त 10 मिनिटात हा तयार होतो. तर जरूर एकदा करून पहा. रेसिपी आवडली तर इतरांसोबत व्हिडिओ शेअरसुद्धा अवश्य करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.